नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक 3 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण नववीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तशी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, ती लिंक ओपन करा आणि तुम्हाला त्या प्रकाशनाची वही देखील पूर्ण करता येईल. प्रात्यक्षिक क्रमांक 3, शीर्षक रासायनिक संयोगाच्या नियमाची पडताळणी करणे. त्या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, शंकुपात्र, परीक्षा नळी, रबरी बूच, तराजू इत्यादी. रसायने दिलेले आहेत. आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. सोडियम सल्फेटचे द्रावण, कॅल्शियम क्लोराईडचे द्रावण आणि तराजू. पुढे आहे शंकुपात्र, परीक्षा नळी, कृती देण्यात आलेली आहे. पुढे आहे निरीक्षण, अभिक्रियेपूर्वी प्रणालीचे एकूण वजन आणि अभिक्रियेनंतर प्रणालीचे एकूण वजन. अनुमान, द्रव्याचे अभिक्रियेपूर्वीचे एकूण वस्तुमान आणि अभिक्रियेनंतरचे एकूण वस्तुमान सारखेच असते. या प्रयोगावरून द्रव्य अक्षय्यतेच्या नियमाचा पडताळा मिळतो. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. 1. वरील प्रयोगात तयार झालेला अवक्षेप टिंबटिंबचा आहे, त्याचा आ पर्याय बरोबर आहे. 2. या प्रयोगातून टिंबटिंब ही संकल्पना सिद्ध झाली, त्याचा ई पर्याय बरोबर आहे, द्रव्य अक्षय्यतेचा नियम. तिसरे, वरील प्रयोगात रासायनिक अभिक्रियेनंतर तयार झालेल्या पदार्थाचे वजन हे मूळ पदार्थाच्या वजनाच्या टिंबटिंब, त्याचा अ पर्याय बरोबर आहे, बेरजे इतकेच असते. पुढचा प्रश्न. 1. रासायनिक संयोगाच्या नियमांची पडताळणी करण्याचा प्रयोग इतर कोणकोणती रसायने वापरून करता येईल? उत्तर, कॅल्शियम ऑक्साईड पाण्याशी अभिक्रिया करून कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार करतो. येथे अभिक्रियाकांचे एकूण वस्तुमान उत्पादनाच्या एकूण वस्तुमानाच्या बरोबरीचे आहे.
दुसरा प्रश्न, द्रव्य अक्षयतेचा नियम कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम सल्फेट यांच्या प्रयोगातून कसा सिद्ध झाला? उत्तर, वरील प्रयोगात अभिक्रियांचे एकूण वस्तुमान म्हणजे कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम सल्फेट हे उत्पादनाच्या एकूण वस्तुमानाच्या बरोबरीचे आहे. म्हणजे सोडियम क्लोराईड आणि अवक्षेपित कॅल्शियम सल्फेटचे जलीय द्रावण आणि द्रव्य अक्षय्यतेचा नियम असे सांगतो की रासायनिक अभिक्रियांमध्ये द्रव्याचे अभिक्रियेपूर्वीचे एकूण वस्तुमान आणि अभिक्रियेनंतरचे एकूण वस्तुमान सारखेच असते.